Akshay Kumar आणि परेश रावल ही दोन्ही नावं ऐकली की आपल्या समोर येतो तो हेराफेरीतला राजू आणि बाबू भैया. चित्रपटात आपण बाबू भैया म्हणजे परेश रावल, राजू म्हणजेच अक्षय कुमारला वारंवार रूम भाड्याचे पैसे मागताना पाहिले. आता वास्तवात मात्र राजूने बाबू भैयाला पैशासाठी चक्क नोटीस पाठवली आहे, ती थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 25 कोटींची. आता अक्षय कुमारने परेश रावल यांना एवढ्या मोठ्या रकमेची नोटीस का पाठवली आहे? दोन्ही कलाकारांमधील वादाचं नेमकं कारण काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. हेराफेरी 3चं शूटिंग सुरू ही बातमी कानावर पडताच पुन्हा एकदा राजू, श्याम आणि बाबू भैया म्हणजेच बाबूराव गणपतराव आपटे यांची जुगलबंदी पाहायला मिळेल म्हणून प्रेक्षक खुश झाले होते. पण हेराफेरी जेवढा ट्विस्ट होता तेवढाच ट्विस्ट परेश रावल आणि akshay kumar यांच्या रिअल लाईफमध्येही घडला आहे. अक्षय कुमारने परेश रावल यांना तब्बल 25 कोटींची नोटीस पाठवली आहे. पण ही 25 कोटींची नोटीस का पाठवली आहे ते जाणून घेऊयात. हेराफेरीच्या पहिल्या दोन भागांच्या यशानंतर तिसऱ्या सिक्वेलचं शूटिंग सुरू होतं. मात्र चित्रपटाचं शूटिंग सुरू असतानाच मधूनच परेश रावल यांनी बाबू भैयाची भूमिका सोडण्याचा निर्णय घेतला. परेश रावल यांच्या अचानक घेतलेल्या या निर्णयानं निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेत्यांनाही धक्का बसला. बाबू भैया हे चित्रपटातलं प्रमुख पात्र असल्यानं साहजिकच शूटिंगवर याचा परिणाम झाला. अक्षय कुमारने प्रोड्युसर फिरोज नाडियाडवालाकडून हेराफेरीचे राईट्स खरेदी केल्याची माहिती आहे. परेश रावल यांच्या निर्णयामुळं प्रचंड नुकसान होणार असल्यानं अक्षय कुमारच्या केप ऑफ गुड फिल्म्सने परेश रावल यांना ही 25 कोटींची नोटीस पाठवली आहे. चित्रपटाचे दिग्दर्शक priydarshan यांनीही अक्षय कुमारच्या निर्णयाचं समर्थन केलंय. परेश रावल यांनी निर्णय घेताना कोणतीही चर्चा केली नाही असा दावा priydarshan यांनी केलाय. एक वेळ मी आणि akshay kumar नसलो तरी चालेल, पण हेराफेरी परेश रावलशिवाय बनू शकत नाही अशा शब्दात सुनील शेट्टीनेही निर्णयाचा झटका बसल्याचं सांगितलंय. या वादानंतर परेश रावल यांची प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. परेश रावल म्हणतात, माझ्या निर्णयानं अनेकांना झटका लागला असेल. आमची तिघांची जोडी आणि priydarshan यांचं डायरेक्शन हे कॉम्बिनेशन नेहमीच खास राहिलंय. पण हे खरं आहे की मी स्वतःच चित्रपट न करण्याचा निर्णय घेतलाय. या चित्रपटाचा भाग होऊ नये अशी माझी इच्छा होती. सध्या तरी हा निर्णय फायनल आहे अशा शब्दात परेश रावल यांनी भूमिका मांडली आहे. पण एवढी मोठी लोकप्रियता मिळवून देणाऱ्या बाबू भैया म्हणजेच बाबूराव गणपतराव आपटेची भूमिका मधूनच परेश रावल यांनी का सोडली ते देखील पाहूयात. परेश रावल काही दिवसांपूर्वी लल्लन टॉपच्या गेस्ट इन the न्यूजरूममध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी दिलेल्या मुलाखतीत बाबू भैया रोलबाबत वक्तव्य केलं होतं.
हेराफेरी चित्रपट म्हणजे गळ्यातील फास आहे. त्यातल्या माझ्या भूमिकेपासून सुटका करून हवी आहे. जो कोणी येतोय त्याच्या मनात हेराफेरीच बसलेला असतो. मी अभिनेता आहे, मला दलदलीत अडकायचं नाही. मी 2007मध्ये विशाल भारद्वाजकडे गेलो होतो, 2022मध्ये आर बालके यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांनाही हेच सांगितलं. मला त्या भूमिकेत गुदमरल्यासारखं वाटतंय, मला यातून आता सुटका हवी आहे. paresh rawal यांच्या मुलाखतीमधून मांडलेल्या भूमिकेपासूनच paresh rawal hera pheri 3 करणार की नाही याबाबत शंका उपस्थित झाल्या होत्या. याच मुलाखतीत बोलताना akshay kumar माझा मित्र नाही, माझा चित्रपटसृष्टीतला सहकारी आहे या वक्तव्यानंतरही अधिक चर्चा रंगल्या होत्या. आता मात्र paresh rawal यांनी hera pheri 3 सोडल्यानंतर त्यावरती शिक्कामोर्तब झालंय. पण याची चर्चा का होते तर साल 2000 सालचा तो काळ होता. जग नव्या शतकात प्रवेश करत असताना भारतीय चित्रपटसृष्टी देखील कात टाकत होती. लव्ह स्टोरी ॲक्शन मूव्हीजनंतर 2000च्या काळात विनोदी चित्रपटांची लाट आली. त्यातलाच एक सुपरहिट मूव्ही म्हणजे हा हेराफेरी. 2000 सालामध्ये हेराफेरीचा पहिला भाग तर 2006मध्ये दुसरा भाग फिर हेराफेरी प्रदर्शित झाला होता. Akshay Kumar, Sunil Shetty, Paresh Rawal, Tabu, Johnny Lever, Rajpal Yadav अशी भली मोठी स्टारकास्ट. यातील कलाकारांचे डायलॉग आजही प्रेक्षकांना हसवतात. मीम्समध्ये यातले फोटो आणि डायलॉग व्हायरल होत असतात. यात paresh rawal यांची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. हेराफेरी 3चं शूटिंग झाल्याची बातमी समोर आल्यानंतर पुन्हा एकदा मज्जा अनुभवायला मिळणार म्हणून प्रेक्षक वाट पाहत होते. पण आता आलेल्या बातमीनं प्रेक्षकांचा हिरमोड झालाय. एक कलाकार म्हणून paresh rawal यांना भूमिका नाकारण्याचं अथवा स्वीकारण्याचं स्वातंत्र्य आहे. आता नवा कलाकार येऊन paresh rawal यांच्याऐवजी बाबू भैयाची भूमिका साकारेल, पण राजू, श्याम आणि बाबू भैयाचं हे जुनं त्रिकूट पुन्हा पडद्यावर दिसणार नाही. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. निर्णय माघारी घेत paresh rawal यांनीच बाबू भैयाचा रोल करावा का? paresh rawal नसतील तर बाबू भैयाचा रोल तेवढ्याच ताकदीनं कोण साकारू शकतो? अक्षय कुमारने paresh rawal यांना 25 कोटींची नोटीस पाठवण्याचा निर्णय योग्य आहे की अयोग्य, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.